प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित्. न जानामि चान्यं सुराणां शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मी प्रजेश म्हणजे ब्रह्मा, रमेश म्हणजे विष्णू, महेश म्हणजे शिव, सुरेश म्हणजे इंद्र, दिनेश म्हणजे सूर्य, निशीथेश्वर म्हणजे चंद्र किंवा इतर कोणत्याही देवाला जाणतच नाही. हे शरण्य देवी, हे भवानी, तूच एकमात्र माझा आधार आहेस, माझा उद्धार करणारी आहेस.